भटक्या समाजाला जीवनावश्यक साहित्य आणि शैक्षणिक मदत. बाबुराव वरपे यांचे पंचवीस वर्षांपासून सातत्यपूर्ण समाजकार्य. गणेश मंडळ कार्यकर्त्यांना फुलझाडांचे वाटप करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश.
रामपूर येथील नागरिक आणि विद्यामंदिर बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन तसंच कुमारी सायली बाबुराव वरपे हिच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवला. या अंतर्गत नागनवाडी, शिरगाव, हेरे, पाटणे फाटा आणि हलकर्णी फाटा परिसरातील चाळीस भटक्या समाजातील कुटुंबांना मिठाई, तांदूळ, रवा, साखर, बटर, बिस्किटे यांसारखे जीवनावश्यक साहित्य तसंच मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. बाबुराव वरपे हे गेल्या पंचवीस वर्षापासून भटक्या समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी आणि गरजू कुटुंबाच्या मदतीसाठी सातत्यानं कार्यरत आहेत. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, दिवाळी तसंच आपत्तीच्या काळात ते मिठाई, नवीन कपडे आणि जीवनावश्यक साहित्य वाटप करून गरजू कुटुंबांना आधार देतात. त्यांच्या प्रयत्नांमुळे भटक्या समाजातील अनेक मुलं शिक्षण घेण्यासाठी शाळेत दाखल झाली आहेत. याच उपक्रमाच्या निमित्ताने बागिलगे गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना फुलझाडांचं वाटप करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या उपक्रमात सौ शारदा वरपे, साहिल वरपे आणि सायली वरपे यांनी मोलाचं सहकार्य केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.